नमस्कार, मी गिरीश सांगळे, महाराष्ट्र राज्य कृतिशील निवृत्त अधिकारी कर्मचारी संघटना पुणे या संस्थेमार्फत मी आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज या ठिकाणी आपण श्री Ravindra Dhongde सर यांना बोलवले आहे. ते माजी संचालक, सेवानिवृत्त माजी संचालक लेखा व कोषागारे आहेत.
नमस्कार.
आता आपण निवृत्ती वेतनाबद्दल चर्चा करूया आज. तर ही निवृत्ती वेतन हा जो शब्द आहे आणि निवृत्ती वेतन ही संकल्पना कधीपासून सुरू झाली?
निवृत्ती वेतनाची जी सुरुवात आहे ती ब्रिटिशांच्या काळामध्ये, म्हणजे मुख्यतः ईस्ट इंडिया कंपनी होती तर तिच्या सैनिकांसाठी आणि जे ब्रिटिशचे कंपनी ऑफिसर्स होते त्यांच्यासाठी ही सुरुवात सुरुवातीला झाली. त्यानंतर अठराशे एक्क्याऐंशीमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना ही योजना लागू करण्यात आली. यामागे उद्देश काय असतो की एखादा माणूस प्रदीर्घ काळ शासनाची सेवा करतो. आता ही सेवा करत असताना निवृत्त झाल्यानंतरही अनेक वर्ष तो हयात असतो किंवा त्याचं कुटुंब असतं, तर त्यांची आबाळ होऊ नये यासाठी काळजी घेणं देखील एक नोकरी देणारं संस्था देणारी संस्था म्हणून शासनाचं कर्तव्य आहे. म्हणजे त्याला आपण डेफर्ड पेमेंट असं म्हणू शकतो. तर तशा स्वरूपामध्ये निवृत्तीवेतन सुरू झालेलं आहे. मग त्यात वेळोवेळी सुधारणा झालेल्या आहेत. जसे आता आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे ब्याऐंशीचे निवृत्तीवेतनाचे नियम आहेत, त्यातही वेळोवेळी सुधारणा झालेल्या आहेत. दोन हजार पाच नंतर लागलेले जे कर्मचारी आहेत शासनामध्ये, तर त्यांना ही जुनी पेन्शन योजना नाही आहे, त्यांच्यासाठी नवीन पेन्शन योजना शासनाने आणलेली आहे. आणि आता U P S unified pension scheme जी केंद्र सरकारने दिलेली आहे आणि राज्य शासनाने सुधारित निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे, याच्यातून त्यांना विकल्प द्यायचा आहे. जे दोन हजार पाच नंतर लागलेले कर्मचारी आहेत आणि त्यापैकी एक निवृत्तीवेतन योजना त्यांना स्वीकारता येते. आणखी एक प्रकार असतो तो म्हणजे जिथे कॉन्ट्रीब्युटरी प्रॉव्हिडंट फंड आहे, अशा लोकांना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शासनाने निवृत्तीवेतन योजना लागू केली, परंतु ती अत्यंत अल्प अशी निवृत्त त्या निवृत्तीवेतन अशा कर्मचाऱ्यांना मिळतं. ते प्रामुख्याने जिथे पेन्शन योजना लागू नाही अशा ठिकाणी ती योजना लागू आहे.
सर, महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, आजकाल काय जे कोण सेवानिवृत्त होतात, ते सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना त्यांचे असणारे कलीग्स किंवा त्यांचे असणारे ते त्या ठिकाणचे जे काही संबंधित लिपिक वगैरे असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते प्रस्ताव सादर करतात. थोडक्यात म्हणजे निवृत्ती वेतनाच्या कार्यपद्धतीमध्ये अलीकडच्या काळात काय बदल झाले?
आपल्या निवृत्तीवेतन नियमाप्रमाणे निवृत्तीवेतन प्रकरण सादर करण्यासाठी दोन वर्षाआधी कार्यवाही सुरू करायची असते. त्याच्यामध्ये आपलं जे सेवा पुस्तक असतं ते अद्ययावत करणे, त्याच्यामध्ये आपले जी पी एफचे काही मिसिंग लिंक्स असतील तर ते त्याचा पाठपुरावा करून त्याची माहिती महालेखापालांना देणे, कुठे तुम्ही प्रतिनियुक्तीवर असाल तर गटविमा योजनेचे पैसे भरलेत की नाही हे पाहणे, हा त्यामागे उद्देश असतो की निवृत्तीवेतन प्रकरण वेळेवर महालेखापालांकडे सादर व्हावं. तर आपली पद्धत अशी होती की सहा महिने आधी महालेखापालांकडे आपलं प्रकरण सादर झालं पाहिजे. आता तंत्रज्ञानाचा वापर शासन मोठ्या प्रमाणावर करत आहे, तर निवृत्तीवेतनाचं संगणकीकरण आपण केलेलं आहे आणि महालेखापालांकडे देखील आता संगणकीकरण मोठ्या प्रमाणावर झालेलं असल्यामुळे एक मोठा बदल आता करण्यात आलेला आहे की आपण पूर्वी सगळे फॉर्म भरून कागदावर ते सादर करत होतो आणि ते प्रकरण महालेखापालाकडे जाऊन मग पुढे ते प्रोसेस होत असे. तर आता दोन हजार तेवीस मध्ये असा बदल करण्यात आला की आता निवृत्तीवेतनाचं जे प्रकरण आहे ते इलेक्ट्रॉनिकली महालेखापालांकडे जाईल आणि महालेखापाल देखील छापील P P O, G P O, C P O न देता तो सुद्धा E P P O, E G P O आणि ई सी पी ओ अशा स्वरूपामध्ये निर्गमित करतील. म्हणजे आता कागद हा त्यातून बाद करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे.
पेपरलेस म्हणतो आपण त्याला,
हां, तर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये पहिल्यांदा हा प्रयोग सुरू झाला मुंबई महालेखापाल यांच्या क्षेत्रामध्ये आणि आता नागपूर च्या क्षेत्रामध्ये देखील दोन हजार चोवीस मध्ये सप्टेंबरपासून आता निवृत्तीवेतन प्रकरणं जी आहेत ती या E P P O, E G P O आणि ई सी पी ओ या पद्धतीनेच आता प्रोसेस केली जातात. त्यामुळे आता एक काळजी निवृत्तीवेतनधारकांनी घेण्याची गरज आहे ती म्हणजे आपल्याकडे त्याचं प्रिंट काढून ठेवणे. तर या संदर्भातला जो शासन निर्णय आहे त्यामध्ये सूचना दिलेली आहे की डी डी ओनी आपल्या त्या निवृत्तीवेतनधारकाला P P O, G P O, C P O यांची प्रत प्रिंट करून द्यावी, म्हणजे त्यांना ती रेकॉर्डसाठी ठेवता येईल. कसं होतं, निवृत्तीवेतनधारकाला कदाचित माहीत असेल इलेक्ट्रॉनिकली कसं पाहायचं, परंतु त्याचे जे कुटुंबीय आहेत त्यांना जर गरज पडली तर त्यांना ते कळणार नाही. याच्यासाठी कुटुंब निवृत्तीवेतनधारकाने अशा याची प्रत E P P O, E G P O याची हार्ड कॉपी जी आहे ती सांभाळून ठेवणं गरजेचं आहे.
Hard copy. आता आपण जी माहिती दिली E P P O, E त्याच्या G P ओची order वगैरे, त्यासाठी निवृत्तीवेतन धारकाला ट्रेझरीमध्ये जावं लागेल?
G P O नाही. आता काय होतं, निवृत्तीवेतन धारकाला कोषागाराकडे जाण्याची आवश्यकताच ठेवलेली नाही. म्हणजे निवृत्तीवेतन धारकाचं E P P O, G E G P O आणि ई सी पी ओ आल्यानंतर त्याचे जे विहित नमुने आहेत, म्हणजे उदाहरणार्थ नमुना ब आहे, त्यानंतर एक नॉमिनेशनचा नमुना आहे बेचाळीस अ तो, त्याचबरोबर नमुना स्वाक्षरी, छायाचित्र, आपलं जे पॅन कार्ड आहे त्याची कॉपी, हे सगळं कागदपत्र स्कॅन करून ते कोषागाराकडे पाठवलं जातं. त्याचबरोबर डी डी ओला ह्याचे फिजिकल जे कॉपीज आहेत छापील प्रिंटआउट त्याचे ते देखील कोषागाराकडे पाठवावे लागतात. आता ओळख पटवण्यासाठी निवृत्तीवेतनधारकाला कोषागाराकडे जाण्याची आवश्यकता राहिलेली नाही.
सर्व्हिस बुक पूर्ण झालंय की नाही ही जरी कार्यालयाची जबाबदारी असली तरी संबंधित कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये सध्या लक्ष घालणं गरजेचं आहे. त्यासाठी काही चेकलिस्ट वगैरे आहे का की सर्व्हिस बुकामध्ये काय काय असतं?
सेवा पुस्तक हे कर्मचाऱ्याच्या आयुष्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे आणि त्याची काळजी कार्यालयाने जशी घ्यायला पाहिजे तशीच कर्मचाऱ्यांनी देखील घ्यायला पाहिजे. तर बऱ्याचदा काय होतं की बहुतांश कर्मचारी हे जेव्हा निवृत्ती त्यांची जवळ येते त्यावेळेस जागे होतात आणि मग असं लक्षात येतं की दहा वर्षापूर्वीची एंट्री राहिली, पंधरा वर्षापूर्वीची एंट्री राहिली, त्यावेळची माणसं बदलून गेलेली असतात, काही वेळा ती कार्यालयसुद्धा बंद झालेली असतात, मग त्याच्यामध्ये कोणी ती एंट्री घ्यायची याच्यावर सुद्धा वाद उद्भवतात आणि प्रकरणं प्रलंबित राहतात. तर प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपलं सेवा पुस्तक अद्ययावत राहील यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. तर दरवर्षी आपलं जे दुय्यम सेवा पुस्तक आपल्याकडे असतं ते कार्यालयाकडे देऊन त्यामध्ये सर्व अद्ययावत एंट्रीज घ्यायला पाहिजे आणि ते आपल्याकडे सांभाळून ठेवलं पाहिजे. तर बऱ्याचदा काय होतं की आपलं दुय्यम सेवा पुस्तक कुठे आहे हे देखील कर्मचाऱ्यांना माहिती नसतं. तर सग प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की आपलं दुय्यम सेवा पुस्तक हे अद्ययावत राहील याची काळजी आपण घेतली पाहिजे.
आणि आता ई सर्व्हिस बुकाबद्दल थोडी माहिती द्या.
आता तंत्रज्ञानाच्या प्रगतीबरोबर सेवा पुस्तकाचं सुद्धा आता इलेक्ट्रॉनिकीकरण करण्याच्या दृष्टीने शासन प्रयत्न करत आहे. जसं उदाहरणार्थ रजेचा लेखा आहे तर तो आता इलेक्ट्रॉनिकली पद्ध पद्धतीने ठेवला जातो आहे. तर आता सी आरचे सुद्धा आपल्याला कल्पना आहे की ते सुद्धा आता इलेक्ट्रॉनिकली ठेवले जातात. तर हळूहळू आता पूर्ण सेवा पुस्तकच इलेक्ट्रॉनिक पद्धतीने करण्याकडे म्हणजे शासन त्या दिशेने शासन प्रयत्न करत आहे.
आमच्या काळात पण लोक ट्रेझरीत चक्रा मारून मारून कंटाळायचे. ट्रेझरीतले लोक तसा रिस्पॉन्स देत होते पण त्या माणसाचं समाधान होत नव्हतं. मात्र ट्रेझरीने आणि महाराष्ट्र शासनाने हे ई गव्हर्नन्सच्या कायद्याखाली निवृत्ती वेतन वाहिनी चालू केलेली आहे. त्याचा सर्वसाधारण सदस्यांना काय उपयोग होऊ शकतो?
निवृत्ती वेतन वाहिनी ही आपल्या लेखा व कोषागारे संचालनालयाने सुरू केलेली आहे. तर या वाहिनीचा मुख्य उद्देश काय आहे की निवृत्तीवेतनधारकांना आपल्याला किती निवृत्तीवेतन मिळतं याचा तपशील पाहायला मिळावा, तसंच त्यांच्या पी पी ओबद्दल माहिती मिळावी किंवा त्यांना ग्रॅच्युइटी कधी देण्यात आली, कम्युटेशन कधी देण्यात आलं याची माहिती मिळावी या उद्देशाने ही वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे. तर संचालनालय लेखा व कोषागारे यांचे महाकोश म्हणून साईट आहे, तर त्याच्यावर ही निवृत्तीवेतन वाहिनी उपलब्ध आहे.
तर कुठलाही पेन्शनर त्याच्यावर आपला तपशील देऊन नाव नोंदवू शकतो आणि नाव न नोंदवता देखील आपली माहिती भरून त्याला पेन्शन आपली किती मिळते ते बघता येतं. आता होतं काय की बँकेमध्ये आपल्या नेट पेन्शन जमा होते, त्याच्यामध्ये तपशील नसतो की बेसिक पेन्शन किती आहे, त्याच्यामध्ये महागाई वाढ किती आहे किंवा काही रिकव्हरी झाली, जर उदाहरणार्थ इन्कम टॅक्स कापला गेला तर किती कापला गेला, हा तपशील निवृत्तीवेतनधारकाला बँकेच्या त्या नोंदीवरून मिळत नाही. तर हा सर्व तपशील जो आहे तो निवृत्तीवेतन वाहिनीवर त्याला उपलब्ध होतो.
आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे निवृत्ती निवृत्तीवेतनधारक संघटनांचा जो समन्वय आपण साधला आहे आणि या समितीमार्फत आपण कुठले प्रश्न सोडवतो?
आपल्या ज्या निवृत्तीवेतनधारकांच्या निरनिराळ्या संघटना आहेत त्या पूर्ण महाराष्ट्रव्यापी सगळीकडे प्रभाव आहेत अशा नाही आहेत. काही संघटना आहेत ज्यांचा काही जिल्ह्यांमध्ये प्रभाव आहे, दुसरी संघटना आहे त्याचा इतर जिल्ह्यांमध्ये प्रभाव आहे. उदाहरणार्थ मुंबईमध्ये बृहन्मुंबई महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशन आहे, पुण्यामध्ये हेडक्वार्टर असलेली महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशन आहे किंवा आपली संघटना आहे आणि इतरही काही खात्याच्या त्या त्या खात्याच्या निवृत्तीवेतनधारकांच्या संघटना आहेत. आता काय होतं की हे निवृत्तीवेतनधारक हे विखुरलेले असतात, त्यांना एकत्र आणणं आणि त्यांचे प्रश्न शासनापुढे मांडणं हे एक आव्हान आहे. तर ही वेगवेगळ्या संघटना आणि हे विखुरलेले निवृत्तीवेतनधारक यांचा मागण्यांचा प्रभाव शासनावर पुरेसा पडत नाही आणि शासन त्या प्रश्नांकडे जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं देत नाही असा अनुभव आल्यामुळे राजपत्रित अधिकारी महासंघाचे संस्थापक सल्लागार श्री ग दी कुलथे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक असा प्रयत्न केला की या सर्व निवृत्तीवेतनधारकाच्या संघटनांना एकत्र आणूया आणि यांची एक समन्वय समिती आपण तयार करूया. तशा पद्धतीने ऑक्टोबर ते दोन हजार तेवीस मध्ये आम्ही सर्व निवृत्तीवेतनधारक संघटनांची बैठक मुंबईला राजपत्रित अधिकारी महासंघाच्या कार्यालयामध्ये घेतली आणि ही समन्वय समिती स्थापन केली. तर समन्वयक म्हणून माझीच निवड करण्यात आलेली आहे. तर या सर्व निवृत्तीवेतनधारक संघटनांचे जे प्रश्न आहेत त्यांनी जे वेळोवेळी शासनाला कळवलेले आहेत तर ते एकत्रित स्वरूपामध्ये आपण या समन्वय समितीमार्फत शासनापुढे मांडलेले आहेत. त्याच्यासाठी आपल्याला आठवत असेल की आपण आझाद मैदानावर धरणे आंदोलन देखील पुकारलं होतं. तर ते धरणे आंदोलन नागपूर अधिवेशनाच्या काळाला लागूनच होतं. तर शासनाने त्याची दखल घेतली आणि आपला जो मुख्य प्रश्न होता, जे ऐंशी वर्षावरील जे निवृत्तीवेतनधारक आहेत तर त्यांना अतिरिक्त जे निवृत्तीवेतन मिळतं ते केंद्र शासनाच्या अर्ध्या दराने दिलं होतं. तर ते दिनांक एक जानेवारी चोवीस पासून त्यांनी केंद्राप्रमाणेच देण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर ज्या अविवाहित मुली आहेत, परित्यक्ता मुली आहेत, तर त्यांच्या बाबतीत सुद्धा त्यांना कुटुंब निवृत्ती वेतन मिळेल अशा स्वरूपाचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्याचबरोबर जी ग्रॅच्युइटी मिळते, उपदान जे मिळतं आपल्याला, त्याची मर्यादा केंद्राने वाढवली परंतु राज्याने वाढवली नव्हती, तर ती सुद्धा पंचवीस लाख रुपये करण्याचा निर्णय शासनाने आपल्या सर्व संघटनांच्या पाठपुराव्यानंतर घेतलेला आहे.
तर सर्व सदस्यांना विनंती आहे की प्रत्येकाने हे मेंबरशिप वाढवणं फार गरजेचं आहे. सदस्य संख्या वाढली की संघटना एकजूट वाढते, एकजूट वाढली की शासन दरबारी आपले जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते आपण सोडवण्यास आपल्याला मदत होईल. धन्यवाद सर.
धन्यवाद. आज आपण या माध्यमातून आपल्या सर्व सदस्यांशी संवाद साधण्याची संधी मला दिली, याबद्दल पुनश्च एकदा आभार.
सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचे खूप प्रश्न प्रलंबित असतात आणि जे ते वैयक्तिकरित्या शासनाकडे पाठपुरावा करत असतात, संघटनेमार्फत मार्फत करत असतात, पण संघटना मार्फत केले तरी शासन स्तरावर त्याची दखल घेतली जात नाही. शेवटी सगळे संघटना मिळून काय निर्णय घेतात की आपण कोर्टात केस दाखल करू. तर त्यासाठी आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये ज्या काही याचिका दाखल केल्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण पुढील भागात पाहूया.